शेतकरी बंधूंनो, समोर आपण बघताय आपण सोयाबीनची फवारणी करण्यासाठी रसशोषक किडींसाठी ॲसेटामिप्रिड एक केमिकल असलेलं गाईड नावाचं कीटकनाशक वापरलं आहे. तसंच बुरशीनाशक म्हणून मँकोझेब आणि कार्बेंडिझिम हे औषध आपण वापरलं आहे. त्याच्यासोबतच आळीनाशक म्हणून आळीच्या रोकथाम करण्यासाठी आपण फ्रोनेक्स कंपनीचं इमामेक्टिन बेन्झोएट आपण वापरलेलं आहे. तर या तीन औषधाची आपण फवारणी करत आहोत. आपला अठरा लिटरचा हा फवारा आहे, त्याच्यासाठी आपण प्रमाण पाहणार आहोत औषधांचं किती वापरायचे. तर इमामेक्टिन बेन्झोएट हे औषध आपल्याला प्रतिपंप पंधरा ग्रॅम वापरायचं आहे. तर पाच पाच ग्रामचे आपण तीन चमचे आपण पाण्यात टाकत आहोत. त्याच्या आपण आळीसाठी फवारणी केलेली आहे. आपल्या शे सोयाबीनमध्ये सो सोयाबीनची पानं कुरतडलेले आहेत आळीने, त्याच्यासाठी आपण ते औषध वापरले. आणि आपली सोयाबीनची वाढ खूप भरपूर झालेली आहे. तर सततचा पाऊस असल्यामुळे बुरशीचा आपल्याला धोका संभाव्य होता, त्याच्यामुळे आपण बुरशीच्या कंट्रोलसाठी आपण हे बुरशीनाशक वापरलेलं आहे. समोर पाहता तुम्ही मँकोझेब आणि कार्बेंडिझिम ह्याचे कंटेंट आहेत. त्याच्यासोबतच आपण सुरुवातीला तुम्हाला सांगितलं मी, आपण रसशोषक किडीसाठी आणि पांढरी माशी आणि सगळंच थ्रिप्स आणि ॲ ॲसिफिड आणि इतर कीटकांसाठी आपण गाईड नावाचं आशाटामाप्रिड वापरलेलं आहे. परंतु औषध संपल्यामुळे शेवटच्या टाकीला आपण हे टाय फ्लो टायफेन नावाचं रसशोषक किडींच्या रक्षणासाठी आपण हे औषध शेवटच्या टाकीला आपण वापरलेलं आहे. तर सुरुवातीला आपण गाईड नावाचं आशाटामाप्रिड हेच आपण का कंटेंट वापरलेलं आहे. तर स समोर तुम्ही व्हिडिओ पहा, आपण आता फवारणी करणार आहोत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण के डी एस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा या लागवड टो टोकन पद्धतीने लागवड केलेल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर आज आपण सोयाबीनची दुसरी फवारणी करत आहोत. याच्या अगोदर आपण सोयाबीन टोकन केलेली, उगवण आणि हिचे दोन एक फवारणी केलेली, एक खत खताचा डोस दिलेला, असे दोन तीन व्हिडिओ आपण चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. जर ते तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ पहा. आणि आज आपण आपल्या सोयाबीनची दुसरी फवारणी घेत आहोत. तर आज आपण आळीसाठी पांढरी माशी आणि त्याच्यानंतर आपल्या सोयाबीनमध्ये आता सध्या येलो मोजॅक हा व्हायरस आलेला आहे. तर त्याचा प्रसार करणारी जी पांढरी माशी असते तिचा नायनाट करण्यासाठी आपण ही फवारणी घेत आहोत. तर आपण व्हिडिओच्या सुरुवातीला याच्यामध्ये कीटकनाशक कोणतं वापरलं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्या के कंपनीचे कोणते कंपोजिशन आहेत, इमामेक्टिन बेन्झोएट तसेच प्राईड नावाचं आपलं एक अ, पांढरी माशी ह्या किडीसाठी आपण औषध वा वापरलेलं आहे आणि त्याचे कंपोजिशन तुम्हाला मी समोर व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर व्हिडिओ क कंप्लीट पहा. धन्यवाद मित्रांनो. मोबाईल.